नमस्कार, मी डॉक्टर किसन चौधरी, प्रवीण प्रशिक्षक यशदा पुणे, प्रवीण प्रशिक्षक S B R C T, Praveen प्रशिक्षक पी आर टी खामगाव. आपल्या वाशिम जिल्हा हा पोखरा क्रमांक टप्पा क्रमांक दोन मध्ये समाविष्ट आहे, परंतु आपलं गाव त्यामध्ये समाविष्ट आहे किंवा नाही ही प्रत्येक शेतकऱ्याला उत्सुकता आहे. म्हणून मी आज आपल्याला वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधले गाव सांगणार आहे. तरी आपलं गाव यामध्ये आहे का हे तुम्हाला बघायचं आहे. मालेगाव तालुक्यामधलं पण देवठाणा, देवठाणा खांब खांब भामतवाडी, गांगलवाडी, मारसूळ आणि वाक वाकवाडी, कोळंदरा, उमरवाडी, मेडसी, ब्राह्मणवाडा नजीक मरसूळ, पांगरखेडा, घाटाप्र शिरपूर, शिरपूर, मिर्झापूर, जामठी, किनी घोडमोड, साखरापूर, तिवळी, वसारी, दुधाळा, वाघी बुद्रुक, वाकड प्र वाशिम, वाकळूद, मुठा, दपुरी कलवे, खंडाळा शिंदे, कोथा, डोंगरखेडा, बोराळा जहागीर, टाकतोडा, सोमठाणा आणि सिरसाळा. प्रत्येक जनसामान्याला याची जाण व्हावी, प्रसार प्रसार व्हावा या उद्देशाने मी आपल्यासमोर आलो आहे. तरी आपण आपलं गाव बघावं आणि माझ्या कृषी शिदोरी या चॅनलला सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.